शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज तीन जून दोन हजार चोवीस सोमवार. आजच्या दरम्यान लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये जोरदार मुसळधार वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर पाहायचे झाले तर आपल्याला लगेच दुपारनंतर सायंकाळी मध्य महाराष्ट्राच्या पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडच्या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळेल, मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली. तसेच मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरात देखील आज रात्री काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, कोकण पट्ट्यात पाहायचे झाले तर कोकणाच्या भागातील पावसाची परिस्थिती आपण या ठिकाणी पाहू शकता. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत काही भागात ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल, तर काही भागात मोठी तापमानात वाढ होणार आहे. मात्र रात्री आणि सायंकाळी या परिसरात देखील पावसाचे वातावरण निर्माण होईल. ढगाळ वातावरणासह कोकणातील बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.